अक्कलकोट तालुक्यातील पशुपालकांनी पशुगणना करून घ्यावी असं आवाहन प्रभारी पशुधन विकास अधिकारी विष्णू कोळेकर यांनी केलं आहे.
अक्कलकोट तालुक्यातील पशुसंवर्धन विभागामार्फत तालुक्यात पशुगणना केली जात आहे. तालुक्यात शासनाकडून विविध योजनांच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या माहितीच्या आधारे गावोगावी पशुगणना सुरू आहे. यामध्ये गाय, बैल, म्हैस, शेळ्या अशा विविध जनावरांची गणना केली जात आहे. या पार्श्वभूमीवर पशुपालकांनी अचूक माहिती देऊन सहकार्य करावं असं आवाहन प्रभारी पशुधन अधिकारी विष्णू कोळेकर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विष्णू कोळेकर, पशुधन विकास अधिकारी विस्तार. अ, सध्या आपल्याकडे एकवीस एकविसावी पशुगणना चालू आहे. तालुक्यातील मी सर्व पशुपालकांना विनंती करतो, आवाहन करतो की आम आमचे जे कर्मचारी आहेत, प्रगणक आहेत, तुमच्या दारी येथील तुमची माहिती, तुमच्या पशुगणना पशुबद्दल माहिती म- विचारतील. त्यामध्ये गाई, म्हैस, शेळी, मेंढी, वराह, कुत्रा अशा सर्व जनावरांची अ, आपल्याकडे पशुगणना होत आहे. तरी त्याची अचूक माहिती तुम्ही आमच्या प्रगणकाला देऊन त्यांना सहाय सहाय्य करावे. त्याचा होणारा फायदा पुढे आपल्याला योजने जी येणारी योजना आहे त्या त्या योजना रा- आखण्यासाठी त्याचा शंभर टक्के आपल्याला फायदा होणार आहे. आणि एकूणच आपल्या तालुक्यामध्ये किती पशुधन आहे, सध्या मागच्या पशुगणनेनुसार आपल्याकडे छप्पन हजार पशुगणना आहे. अ, पूर्ण अ, जनावरांची संख्या आहे, गाय वर्ग आणि म्हैसांची म्हैसची संख्या आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्याचा डाटा आपल्याला पुढील पाच वर्षासाठी उपयोगी पडेल. अ, योजना योजना वगैरे आपल्याला राबवता येतील चांगल्या.
हां सर.
अजून अ, जे लसीकरण आपल्याकडे येते ते त्या प्रमाणात लसीकरण येते आणि त्या त्या जनावरांना लसीकरण, औषध उपचार करण्यासाठी ते सोयीस्कर होईल ते.
हां सर.